नमस्कार, Megha's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण खूपच सोप्या पद्धतीने चिकनचा झणझणीत रस्सा कसा बनवायचा हे पाहणार आहोत. रश्श्याला रंग किती छान आलेला आहे, रंगाप्रमाणे चवीलाही अप्रतिम अशी भाजी लागते, सर्वांना नक्कीच आवडेल. चला तर आपण आता रेसिपीला सुरुवात करूया.
इथे मी एक किलो चिकन धुवून स्वच्छ त्याला मीठ हळद लावून घेतलेले आहे. हे मी तीन मोठे कांदे उभे चिरून घेतलेले आहे, याची आपल्याला पेस्ट करून घ्यायची आहे. हे लसूण, हिरव्या मिरच्या आणि आलं या प्रमाणात मी घेतलेलं आहे एक किलो चिकनसाठी. याची पण आपल्याला वेगळी पेस्ट करून घ्यायची आहे.
यामध्ये धने, जिरे, मिरे, जावेत्री, दगडी फूल व लाल सुक्या मिरच्या आहे, याची सुद्धा आपल्याला वेगळी अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे. सर्व मसाल्यांचे प्रमाण हे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे.
कुकर गरम करून घेतला आहे, आधी गॅसवर ठेवलेला आहे. आता आपण तेल टाकून घेऊया. आपल्याला भरपूर तेल टाकायचं आहे जेणेकरून सर्व मसाले चांगले तळले जातील. तेल चांगले गरम झाले आहे. आता आपण यामध्ये तीन तेजपत्ता टाकूया. हे दो हे दोन दालचिनीच्या काड्या, इथे मोठी मसाला वेलची आपण सोलून घेतलेली आहे ती टाकूया. हे दोन स्टार फूल आणि एक हिरवी वेलची. हे मसाले चांगले तळून घेऊया. मसाले चांगले तळले की छान सुगंध येतो. आता यामध्ये आपण तीन मोठे कांदे बारीक चिरून घेतलेले ते टाकूया. कांदा आपल्याला चांगला लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. पाच ते सहा मिनिटांमध्ये तो छान लालसर रंगावर येईल. पाच सहा मिनिटांमध्ये कांदा छान लालसर झालेला आहे. हे पहा, आता आपण यामध्ये मीठ हळद लावून ठेवलेलं चिकन टाकून घेऊया. आता आपण परतून घेऊया चांगले. चिकन चांगलं परतून घ्यायचं आहे आपल्याला. चार पाच मिनिटे आपण परतून घेऊ घेतलेला आहे आता चिकन. आता यावर आपण झाकण ठेवून घेऊया. पाच ते सहा मिनिटे झाकण ठेवूया. पाच ते सहा मिनिटे झालेली आहेत. आता आपण झाकण उघडून बघूया. चिकनला छान पाणी सुटलेलं आहे. आता आपण त्यामध्ये कांद्याची तयार केलेली पेस्ट टाकून घेऊ. चांगले ढवळून घेऊया. गॅसची फ्लेम आपल्याला फुल ठेवायची आहे. आता ही तयार केलेली आलं, लसूण आणि मिरचीची पेस्ट टाकून घेऊ.
ढवळून घेऊया चांगले. हे सर्व मसाले चांगले फ्राय करून घ्यायचे आहे आपल्याला. आता आपण यामध्ये तीन मोठे टमाटे बारीक चिरलेले आहे ते टाकून घेऊ. आता आपण हे चांगले मिक्स करून घेऊ. मसाले चांगले मिक्स झालेले आहेत. आता त्यावरती झाकण ठेवून घेऊया आपण पुन्हा पाच ते दहा मिनिटे. पाच मिनिटे झालेले आहे. आपण झाकण उघडून बघूया. ढवळून घेऊया. पाच मिनिटांनंतर झाकण उघडून आपल्याला ढवळून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण ही तयार केलेली पेस्ट टाकून घेऊ गरम मसाल्याची. ढवळून घेऊ चांगले. इथे मी एक मोठा चमचा एव्हरेस्टचा मटन मसाला घेतलेला आहे, तो टाकते आता. ढवळून घेऊया. छान एकजीव करून झालं की मग आपण त्यावरती पुन्हा झाकण ठेवूया. पाच ते दहा मिनिटं पुन्हा झाकण ठेवायचं आहे आपल्याला. यावेळेस गॅस कमी करायचा आहे, मंद आचेवरच शिजवायचं. पाच मिनिटे झाली आहे. आता आपण बघूया झाकण उघडून. हे पहा, छान घट्टसर अशी भाजी तयार झालेली आहे. आता आपल्याला त्यामध्ये गरम पाणी टाकायचं आहे. आपल्या आवडीनुसार कमी जास्त पाणी टाकून घ्या, जेवढा रस्सा बनवायचा असेल तेवढा. गरम पाणी टाकल्यानंतर चांगले ढवळून घेऊया आपण. भाजीला छान उकळी आलेली आहे. आपण आता यात सर्वात शेवटी मीठ टाकून घेऊ चवीनुसार. ढवळून घेऊ चांगले. गॅस कमी करून घ्यायचा आपल्याला आणि पुन्हा पाच मिनिटे झाकण ठेवून शिजवायचं आहे.
पाच मिनिटांनंतर आपण आता झाकण उघडून बघूया. वाव, किती सुरेख रंग आलेला आहे. आपण पाहू शकता तर्री पण किती छान आलेली आहे भाजीला आणि चिकनही नरम शिजलेले आहे. आता आपण यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेऊ आणि ढवळून लगेचच गॅस बंद करून टाकू. चिकनचा झणझणीत रस्सा खाण्यासाठी तयार आहे. रेसिपी सर्वांना नक्कीच आवडेल.
सोप्या पद्धतीने बनवलेला चिकनचा झणझणीत रस्सा सर्वांना कसा वाटला हे कमेंट्समध्ये नक्की कळवा. आता मी आमच्या दादूला जेवण वाढून देते. आमच्या दादूची ही फेवरेट भाजी आहे. दादू, कशी झाली आहे भाजी?
खूप छान.